हे सरकार आहे आणि हे सरकार सेवेसाठी आलंय का फक्त दादागिरी आणि एक्स्टॉर्शन करण्यासाठी आलंय? आपल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये जा आणि सरकार तुमचं सगळं जी हॉस्पिटलचा खर्च असेल तो मोफत केला पाहिजे सरकारने, कारण काही सरकारची चुकी आहे ना. सरकारच्या निष्क्रिय कामामुळे ही रोगराई पसरते, त्याच्यामुळे ह्याला जै नैतिक नैतिक हा शब्द जरा या सरकारबद्दल विचार करून वापरावा लागतोय दुर्दैवाने, पण काहीतरी नैतिकता या सरकारने ह्या बाबतीत तरी दाखवावी.
शहर
ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात असे आरोप नाही, त्यांना नाही ते त्यातून पळ काढता येईल. का तेवढंच तिथे वायू प्रदूषण आहे. तशीच पाण्याची परिस्थिती पुण्यात अनेक वर्ष आहे आणि ते अति व्हायच्या आधीच आम्ही त्याची नोंद केंद्र आणि महाराष्ट्र सरकारला, जशी गंगा साफ करण्यासाठी, मा गंगा साफ करण्यासाठी केंद्र सरकारने एवढा मोठा निधी दिला, त्याचा आढावा नक्की रिपोर्ट आला नाही. त्या काळात उमा भारती जी त्याच्या मंत्री होत्या, आता उमाजी खासदारी नाही आहेत आणि उमाजी आज मंत्री नाही आहेत, पण त्यांच्या काळात हा मोठा उपक्रम सुरू केला होता. त्याचा पुढे नक्की काय झालं, त्याचं काय ऑडिट आहे याची माहिती आमच्याकडे नाही, अनेक वेळा आम्ही मागितलेली आहे. तसंच पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रातल्या या सगळ्या प्रदूषणाचा एक डिटेल आढावा घ्यायची वेळ आलेली आहे आणि ते अर्जंट आहे, म्हणजे it's a red alert मला विचारा.
ताई, आरोग्यमंत्री पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना आरोग्यमंत्र्यांनी या विहिरीचं पाहणी केली, त्यानंतर पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी सांगितलं की ह्या विहिरीचं पाणी पाण्याच्यामुळेच या रोगाचा प्रसार झालाय.
कमला नेहरू रुग्णालयात या सगळ्या रुग्णांवर मोफत उपचार होत आहेत.
तर महापालिकेचे अधिकारी म्हणतायत की या विहिरीच्या पाण्याचा काही संबंध नाही. नेमकं खोटं कोण बोलतंय?
मला असं वाटतं हा खूप गंभीर आरोप आपण करताय किंवा मीही चॅनल्सवर ते पाहिलेलं आहे. मी श्री आबिटकरांना आज फोन करणार आहे आणि माझ्या ज्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे काम करते, याचा डिटेल रिपोर्ट त्यांच्याकडून घेणार आहे. कारण का लोकप्रतिनिधी म्हणून मलाही कळलं पाहिजे ना, कारण का प्रशासन एक सांगताय आणि मंत्री एक सांगताय.
कमला नेहरू रुग्णालयात मोफत उपचार दिले जात आहेत असं सांगितलं जात आहे, मात्र त्या रुग्णालयात न्यूरोलॉजिस्टच नाही आहे. महापालिकेकडनं अशी कोणती जे काही पद असतं ते मंजूरच करण्यात आलं नाही आहे. जीबीएस असा आजार आहे जो न्यूरॉन संदर्भात आहे, त्यामुळे तिथे नागरिक पण जाऊ शकत नाही किंवा रुग्ण जाऊ शकत नाही.
साधारणपणे सरकारनी एकच हॉस्पिटल का करावं? जेव्हा असं एपिडेमिक येतो किंवा अशी कुठली अडचण येते तेव्हा का नाही आपल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये जा आणि सरकार तुमचं सगळं जी हॉस्पिटलचा खर्च असेल तो मोफत केला पाहिजे सरकारने, कारण काही सरकारची चुकी आहे ना. सरकारच्या निष्क्रिय कामामुळे ही रोगराई पसरते, त्याच्यामुळे ह्याला जै नैतिक नैतिक हा शब्द जरा या सरकारबद्दल विचार करून वापरावा लागतोय दुर्दैवाने, पण काहीतरी नैतिकता या सरकारने ह्या बाबतीत तरी दाखवावी.
शहरी गरीब योजनाबाबत यांना मोफत उपचार दिले जात आहेत असं सांगितलं जात आहे, पण त्याच्यासाठी अट आहे की आधार कार्डवर पुण्याचाच ॲड्रेस असावा, मात्र याने एक
आमची
दोन लाखाचीच लिमिट आहे.
रुग्ण आहे.
आमची मागणी आहे की आमच्या भागामध्ये, आमच्या घराच्या जवळ आणि चांगली सोय द्यायची जबाबदारी ही पुणे पुण्याच्या प्रशासनाची आहे, महाराष्ट्र सरकारची आहे. आज डी पी डी सीमध्ये मी मागणी करणार आहे की पुण्यामध्ये कुठलाही, शेवटी तो नागरिक आहे हो, या देशाचा नागरिक आहे. तुम्ही काय आधारवर आता आधार कार्ड चेक करणार आहे का कुठला पेशंट कुठला आहे? ही माणुसकी आहे, हे सरकार आहे आणि हे सरकार सेवेसाठी आलंय का फक्त दादागिरी आणि एक्स्टॉर्शन करण्यासाठी आलंय? माझी मागणी आज डी पी डी सीमध्ये राहणार आहे की प्रत्येक रुग्ण, मग तो कुठलाही असू दे, तो जर इथे आला आणि हॉस्पिटलच्या दारात गेला तर त्याला मोफत सेवा ही मिळालीच पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका राहील.
नाही, दुसरीकडे ही जी समाविष्ट गावं आहेत या गावांमधली पाणीपट्टी वीस टक्के वाढवण्याचा प्रस्ताव आहे तो स्थायी समितीसमोर महानगरपालिकेने ठेवलेला आहे. एकीकडे शुद्ध पाणी या नागरिकांना मिळत नाही, दुसरीकडे अशा पद्धतीने पाणीपट्टी वाढवण्याचा निर्णय घेतला.
आम्ही पा-, पाणीपट्टी वाढू देणार नाही आणि जर पाणीपट्टी वाढवली आता या परिस्थितीत तर आम्ही ताकदीने आंदोलन करू आणि आम्ही पाणीपट्टी वाढू देणार नाही.
काही ह्या भागातला मेन प्रश्न आहे फिल्ट्रेशन प्लांट.
ताई हा
आपण गेली पंधरा वर्ष इकडल्या खासदार आहात, चौथी टर्म आहे ही. अगदी खडकवासला धरण अख्खं पोल्युशन, अख्खं क- पूर्ण पोल्युटेड आहे. सगळं ड्रेनेजचं पाणी ते येतं, सगळ्या सोसायटी आहेत, हॉटेल, फार्म हाऊस, वेंकेज कंपनी, त्याच्यावर अद्याप काहीच कारवाई होत नाही. बेसिक तिथनं सगळं पोल्युशन होतंय.
अगदी बरोबर आहे तुमचं. ह्याच्यासाठी मी अनेक वेळा श्री भूपेंदर यादव जे केंद्र सरकारचे ह्या विषयाचे मंत्री आहेत त्यांचीही भेट घेतलेली आहे. कारण पुणे आणि आप-, आजूबाजूच्या सगळ्याच भागामध्ये पाण्याचं आणि वायूचं प्रदूषण हे अतिशय गंभीर विषय आहे. त्यांनी अनेक वेळा संवेदनशीलता दाखवलेली आहे. मला दरवेळी जेव्हा जेव्हा या विषयावर त्यांनी सांगितलंय की मी महाराष्ट्र सरकारशी बोलीन आणि आम्ही मार्ग काढू. योगायोगाने कालच सकाळी साडेसात वाजता माझी आणि भूपेंदर यादवांची ह्या विषयाची चर्चा झालेली आहे. मी, अ, त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ते महाराष्ट्र सरकारशीही बोलतील. काल सकाळच्या आमच्या फोनवरच्या चर्चेतून उद्या मी आजच रात्री दिल्लीला जाणार आहे. उद्या पार्लमेंटचं सेशन सुरू होणार आहे. मी पुन्हा दिल्लीला जाऊन काल जी आमची सकाळची माझी आणि भूपेंदर यादवजींची चर्चा झाली ती पुढे नेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्याकडून एक्सपर्ट, तज्ज्ञ, निधी या सगळ्याची मागणी आपल्या संपूर्ण भागासाठी आणि महाराष्ट्रासाठी मागणार आहे.
म्हणजे दोन वर्षापूर्वी डीपीआर ची घोषणा झाली, पण पुढे काहीच नाही झालं.
ताई हा परिसर जो आहे तो जिल्हा परिषदेकडेच आहे आरोग्य विभाग, महापालिकेकडे नाही हँडओव्हर झालेला. म्हणजे आता इथं प्राथमिक आरोग्य केंद्रच आहेत आपल्याकडे जिल्हा परिषदेचं.
नाही, नाही, हे बघा, ही कारणं झाली, निमित्त आहे फक्त प्रशासनाला पळवाट काढण्याचं. प-, प्रशासन कशाला म्हणतात? प्रशासनाने ओनरशिप घेतली पाहिजे. कोण कुठल्या या-, ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात असे आरोप नाही, त्यांना नाही ते त्यातून पळ काढता येईल. आणि डी पी टी सीमध्ये हे मी सगळे आज विषय मांडणार आहे.